नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. nagpanchami हा श्रावण महिन्यातील सण. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तर त्या दिवसापासून नागदेवतेची पूजा प्रचारात आली असे मानले जाते. चला तर मग बघूया मी पूजा कशा प्रकारे मांडली. सर्वप्रथम चौरंग किंवा पाटावर लाल वस्त्र टाकून घेतले व त्याभोवती रांगोळी काढून घेतली. त्यानंतर पहिले गणपती पूजन करायचे आहे. गणपती पूजन करण्यासाठी पहिले थोडे अक्षत म्हणजेच तांदूळ ठेवून त्यावर गणपती देवता ठेवायचे आहे. कोणतेही देवता मांडताना खाली अक्षत किंवा पूजेचे पानावरच मांडावी, खाली मांडू नये. त्यानंतर गणेशाला हळद, कुंकू, अक्षत लावून फूल वाहून घ्यायचे आहे. गणपतीचे पूजन झाल्यावर आपल्याला दिव्याचे सुद्धा पूजन करून घ्यायचे आहेत. गणपतीच्या पूजनाप्रमाणेच दिव्याचे सुद्धा सेम पूजन करून घ्यायचे आहे. खाली तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आहे. नंतर हळद कुंकू वाहून फूल वाहून घ्यायचे आहे. दिव्याचे पूजन झाल्यावर आपल्याला नाग नागिन आणि त्यांचे दोन पिल्लं अशा प्रकारे तांदूळाने दाखवल्याप्रमाणे प्रतिमा काढून घ्यायची आहे. प्रत्येक भागातील पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही भागांमध्ये फक्त नाग नरसोबाच्या चित्राचे पूजन केले जाते, तर काही भागांमध्ये नाग नरसोबाचे चित्र मिळत नाही, तेथे वहीवर भिंतीवर नागदेवतेची प्रतिमा काढून पूजा करण्यात येते. गावाकडे जिथे नागांचे वारुळे आहेत, जवळ असतील, वारुळांची पूजा करायला ते लोक तिथे जातात. फुगडी वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात. अशा प्रकारे प्रतिमा काढून घेतल्यावर आपल्याला नागनरसोबाचे चित्र चिटकून घ्यायचे आहे. तुमच्याकडे चित्र असेल तर चिटकवा, नाहीतर नाही चिटकवले तरी चालेल. नंतर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून घेतल्यावर नागनरसोबाच्या चित्राचे देखील पूजन करायचे आहे. यात नरसिंग, नागोबा, जिवती आणि बुध आणि बृहस्पती असे देवतासुद्धा आहेत, त्यांचे पण पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदूळाच्या नागांचे प्रतिमेचे पण पूजन करून घ्यायचे आहे. हळद, कुंकू, अक्षत हे सर्व वाहून त्यानंतर फुलं वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला नागनरसोबाच्या चित्राला देखील अशा प्रकारे वस्त्रमाळ लावून घ्यायची आहे. वस्त्रमाळ लावून घेतल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला लाह्या, फुटाणे आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नागपंचमीला लाह्या आणि फुटाणे नैवेद्य म्हणून अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यामुळे नागदेवता प्रसन्न होते असे मानले जाते. तर काही ठिकाणी लाह्या आणि दुधाचाच नैवेद्य दाखवला जातो.
अशा वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे नैवेद्य दाखवतात. तर काही ठिकाणी तवा ठेवत नाही, काही ठिकाणी भात करत नाही. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, पण भाव एकच असतो. अशा प्रकारे आपण नंतर अगरबत्ती फिरवून नंतर आपण घरात केलेल्या जो नैवेद्य आहे, जो सणासाठी आपण जेवण करतो, तोही नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असेल तर तुम्ही दाखवू शकता. तर अशा पद्धतीने आपली पूजा संपन्न झालेली आहे. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.